हॅलो एव्हरीवन, मी मोनाली, तुम्हा सर्वांचे इन्फिनिटी police bharti या आपल्या युट्यूब प्लॅटफॉर्मवर स्वागत आहे. तर या ठिकाणी महत्वाची अपडेट तुमच्यासाठी की सगळीकडे तुम्हाला आता व्हिडिओज पाहायला मिळतील की सात तारखेपासून, सात जुलैपासून आपली लेखी परीक्षा सुरू होते. याची तारीख नक्की जाहीर झाली आहे की नाही हे डिटेलमध्ये आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत नक्की बघा. तर याच्यामध्ये सगळ्यात महत्वाची माहिती, तुमचेच प्रश्न जे की त्याचेच उत्तर आपण कुठेतरी शोधण्याचा या ठिकाणी प्रयत्न करूयात, विचार करूयात आणि समजून घेऊयात की नक्की काय होईल आता पुढे. ठीक आहे, तर बघा, लेखी परीक्षेच्या तारखा जाहीर झाल्यात, मग तयारीला आपण नक्की लागायचं आहे की काय करायचं आहे, कारण आता एकोणीस जून पासून पोलीस भरतीची तारीख त्यांनी दिली होती आणि एक्झॅक्ट त्याच दिवसापासून महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यांमध्ये पोलीस भरती सुरू झाली होती. बऱ्याच ठिकाणी पावसामुळे ती डेट पोस्टपोन केली, पण बऱ्याच ठिकाणच्या भरती प्रक्रिया ज्या आहेत त्या त्या पद्धतीने सुरू ठेवण्यात आल्या होत्या. मग त्याच पद्धतीने जर आता ही तारीख जे ते काही सांगतात, हे परिपत्रक आलेलं आहे महाराष्ट्र शासनाचं अपर पोलीस महासंचालक प्रशिक्षण व खास पथके यांचं कार्यालय. तर या ठिकाणी आपल्याला हे परिपत्रक त्यांनी जाहीर केलं होतं आणि या परिपत्रकाचा विषय, आता पहिली गोष्ट, हे परिपत्रक चोवीस सहा दोन हजार चोवीस ला म्हणजे काल झालेलं परिपत्रक आहे, आज पंचवीस तारीख आहे आणि त्यांचा विषय काय होता तर पोलीस भरती बावीस तेवीस लेखी परीक्षेबाबत व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे बैठक आयोजित करण्याबाबत. आणि त्याच्यात प्रस्तावित तारीख पण त्यांनी सांगितली आहे की प्रस्तावित तारीख काय असेल म्हणजे लेखी परीक्षेसाठी. आता एकोणीस तारखेपासून ज्या विद्यार्थ्यांचं ग्राउंड झालेलं आहे म्हणजे त्यांच्यासाठी ही महत्वाची अपडेट ठरणार आहे. ज्या विद्यार्थ्यांचे अजून तर बऱ्याच वेळा रायगड, मुंबई आणि अजून पुणे ग्रामीण जे आहेत त्यांचे अजून हॉल तिकीटच्या तारखा सुद्धा मिळालेल्या नाहीयेत, त्यांना त्यांचं हॉल तिकीटच आलेलं नाहीये आणि त्यांच्या सुद्धा एक्झाम होणार का, या सगळ्या प्रश्नांचे उत्तर आपण बघूयात या ठिकाणी. आता इथं आता बावीस तेवीसच्या लेखी परीक्षेबाबतचा विषय आहे. तर बावीस तेवीसच्या लेखी परीक्षेनुसार बरेच विद्यार्थी आता आंदोलन करतात की त्यांना वय वाढवून मिळावं यासाठीचं त्यांचं आंदोलन सुरू आहे पुण्यामध्ये. तर ते अजून तरी आंदोलन सुरूच आहे, त्याच्यावरती अजून काही असा निर्णय पर्टिक्युलर दिलेला नाहीये. सो त्याच दृष्टीने ही एवढी घाई का, गडबड का, मग नक्की या घाई गडबडीमध्ये घोटाळा होण्याचे चान्सेस आहेत का? कारण आपल्याला इव्हेंच्युअली काय सांगितलं होतं, आधी हे मी वाचून सांगते आणि मग आपण या विषयावरती सविस्तर बोलूयात. आता इथे ज्या घटकांची मैदानी चाचणी समाप्त झाली आहे अशा घटकांमध्ये या बैठकीमध्ये व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे जी काही आता बैठक होणार आहे, कधी होती ते पण टाइम आजच सांगते. बघा, आज आजचाच टाइम आहे ऍक्च्युली. ज्या घटकांची मैदानी चाचणी समाप्त झाली आहे अशा घटकांमध्ये, ठीक आहे, दिसतंय का सर्वांना? थोडंसं झूम करून सांगते म्हणजे व्यवस्थित तुम्हालाही वाचता येईल पर्टिक्युलर मुद्दा काय आहे ते. ठीक आहे, झूम इन केलाय, ओके. बघा या ठिकाणी दिसतंय, चालक पोलीस शिपाई लेखी परीक्षा दिनांक, ठीक आहे, इथून बघा, घटकांच्या प्राधान्याने पोलीस शिपाई लेखी परीक्षा दिनांक सात सात चोवीस व चालक पोलीस शिपाई लेखी परीक्षा, म्हणजे पोलीस शिपाईची जी काही मेन लेखी परीक्षा आहे ती तारीख सांगितली सात सात चोवीस.
ठीक आहे, ही तारीख सांगितली की ती सात सात दोन हजार चोवीस व चालक पोलीससाठी शिपाई ची लेखी परीक्षा आहे ती चौदा सात दोन हजार चोवीस रोजी घेण्याचे प्रस्तावित आहे. आता पहिली गोष्ट म्हणजे प्रस्तावित म्हणजे प्रपोज आपण हा शब्द वापरतो, म्हणजे संभाव्य त्या दिवशीची तारीख असू शकते, म्हणजे त्या दिवशी घेण्यात येऊ शकते. कन्फर्म त्यांनी सांगितलं नाही की याच दिवशी होईल, पण प्रस्तावित सांगितलेलं आहे, त्याच्यामध्ये बदल पण होतात, त्या पद्धतीला सांगितलं पण जाईल, काही हरकत नाही. ठीक आहे, म्हणजे पोलीस शिपाईसाठी सात सात चोवीस आणि पोलीस चालक पदासाठी जे काही एक्झाम आहे ते चौदा सात चोवीस त्यांनी सांगितली. आता बघा इथं या दृष्टिकोनातून लेखी परीक्षेची पूर्वतयारी सूचना व निर्देशाकरता अपर पोलीस महासंचालक प्रशिक्षण व खास पथके महाराष्ट्र राज्य यांच्या अध्यक्षतेखालील दिनांक पंचवीस सहा दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजता, म्हणजे आता बघा किती वाजलेले आहेत, सध्या तरी आता अडीच वाजलेले आहेत, तर अडीच वाजले, आता हा टाइम अडीचचा आहे, पण तुम्हाला आता तीन थोड्याच वेळामध्ये कॉन्फरन्स हो घेण्यात येईल आणि त्या ठिकाणी तुम्हाला ती पर्टिक्युलर काही डेट असेल पर्टिक्युलर किंवा जे काही त्यांना एक्सप्लेनेशन द्यायचंय ते तुम्हाला सविस्तर सांगतील. ठीक आहे, म्हणजे व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. तर खालील नमूद घटक प्रमुखांना विनंती करण्यात येते की व्हिडिओ कॉन्फरन्सच्या अनुषंगाने खालील नमूद लिंकवर बैठकीस उपस्थित राहत राहावे. ठीक आहे, उपस्थित राहावे असं सांगितलंय. आता ही मीटिंग जी काही मीटिंग त्यांची असणार आहे त्याची ही काही लिंक आहे पर्टिक्युलर, गुगल मीट वरती सुद्धा काही कोड आहे, तो कोड जॉईन करून त्यांना मीटिंग जॉईन करायची. तर हे काही जे काही परिपत्रक आहे ते कोणा थ्रू आलेलं बघा, अप्पर पोलीस महासंचालक प्रशिक्षण व खास पथके महाराष्ट्र राज्य मुंबई यांच्याकरिता. ठीक आहे, तर बघा सविस्तर आपण ही माहिती बघतोय, महत्वाची का आहे. आता खाली तर प्रति कोणासाठी आहे बघा, प्रति पोलीस आयुक्त नवी मुंबई, मीरा भाईंदर, नाशिक शहर, संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर शहर, सोलापूर शहर, अमरावती शहर, लोहमार्ग मुंबई, विशेष पोलीस महानिरीक्षक कोकण परिक्षेत्र, कोल्हापूर परिक्षेत्र, नाशिक परिक्षेत्र, छत्रपती संभाजीनगर परिक्षेत्र, अमरावती परिक्षेत्र. ठीक आहे, आता सविस्तर तुम्हाला दिसत असेल इथपर्यंत हे काही परिक्षेत्र आहेत त्यांची नावं, म्हणजे ज्या ठिकाणच्या एक्झाम ज्या आहेत त्या जून एकोणीस जून पासून सुरू झाल्या, ज्यांच्या एक्झाम झालेल्या आहेत त्यांच्यासाठी. आता बऱ्याच विद्यार्थ्यांचे प्रश्न असे आहेत की आता माझ्या ग्राउंडची तारीख आलेली आहे आणि मी आता ग्राउंडचं प्रिपरेशन करू की लेखीची तयारी करू. तर त्या विद्यार्थ्यांनी लक्षात ठेवायचे तुमची ग्राउंडची तारीखच आलेली नाहीये किंवा ग्राउंडची तारीख आली, ग्राउंड झालेलं नाही म्हणजे तुमची एक्झाम घेतली जाईल असं नाही. ठीक आहे, त्याच दिवशी मग असं कसं होईल, आपल्याला क्वालिफाईंग ग्राउंड आहे, ग्राउंड झाल्याशिवाय तुमची लेखी होणार नाही. So don't worry about it. ठीक आहे, टेन्शन घ्यायची या ठिकाणी गरज नाही. आता एवढी गडबड घाई घोटाळा करा म्हणजे त्यामध्ये घोटाळा होऊ शकतो का, एवढी गडबड घाई का चाललेली आहे? तर आता ही जी भरती आहे दोन हजार बावीस तेवीस ची ती त्यांना याच वर्षामध्ये संपवायची आणि पुढच्या वर्षी पुन्हा नऊ हजार असं देवेंद्र फडणवीस जे काही गृहमंत्री आहेत त्यांनी सांगितलेलं आहे. हे माझे शब्द नाहीयेत, हे असं त्यांनी सांगितलं की नऊ हजार पदांची भरती आता पुढच्या वर्षी निघणार आहे. जर ही प्रोसेस बावीस तेवीसच्या एक्झामची प्रोसेस आता या वर्षात कंप्लीट झाली दोन हजार चोवीस मध्ये, म्हणजे त्या विद्यार्थ्यांना कम्प्लिटली ग्राउंडच्या प्रोसेसपर्यंत पोहोचवलं तर दोन हजार म्हणजे जे काही नऊ हजार दोन हजार पंचवीसची जी काही आता पुढची म्हणजे पुढची जी काही भरती होणार दोन हजार पंचवीस मध्ये ती नऊ हजार पदांसाठीची, ती त्या टाइमनुसार लवकर घेता येईल. सध्या तरी घाई गडबड का चालली आहे, कारण आता विधानसभेची आचारसंहिता लागू करण्यात येईल, त्यानंतर ती इलेक्शनची सगळी प्रोसेस कंप्लीट होईपर्यंत खूप सारा वेळ जाईल. मग त्या वेळेमध्ये तो वेळ वाया न घालवता मग ही पुढची पोलीस भरती जर पुढच्या वर्षावर गेली, म्हणजे ही आत्ताची चालूची पोलीस भरती पुढच्या वर्षावर गेली तर त्याच्या पुढची ती नऊ हजारांची भरती आहे ती पुढच्या वर्षी जाईल. त्यामुळे आणि सध्या तरी कायदा आणि सुव्यवस्था या इम्पॉर्टंट हेतू आहे की कायदा आणि सुव्यवस्थेसाठीच जे काही पोलीस पोलीस डिपार्टमेंटमध्ये किंवा पोलीस खात्यामध्ये जे काही पोलीस शिपाई असतील, चालक असतील, यांची संख्या जी कमी पडते ती भरून काढायची आहे त्यांना या वर्षामध्ये. ठीक आहे, तर हे पर्टिक्युलर त्यांचं म्हणजे पर्टिक्युलर हे त्यांचं रिझन असणार आहे. किंवा ऍक्च्युली एका दृष्टीने फिफ्टी पर्सेंट जर बघितलं तर हे सुद्धा खरं आहे, पण बऱ्याच ठिकाणी पावसामुळे विद्यार्थ्यांचं नुकसान सुद्धा होत आहे, याला रिस्पॉन्सिबल कोण असेल? तर आता सांगता कन्फर्म तर ही डेट जर थोडी एक्सटेंड करून घेता आली असती तर ठीक आहे ना, या वर्षीचे दोन मुलांना वय वाढ पण करून भेटली असती, इव्हन एक्झाम पण सगळ्यांना देता आली असती आणि ते पुढची भरती तर होणारच आहे ना. थोडी डेट मग एकदा डेट चेंज केली तर पुन्हा पुढे डेट चेंज करावी लागेल, त्यामुळे ही भरती जी आहे ते या टाइममध्ये कन्फर्म होण्याचे चान्सेस आहेत. जसं की एकोणीस जूनला ग्राउंडची सुरुवात केली तर त्याच दिवशीपासून ग्राउंड सुरू केलं, ठीक आहे, पाऊस झाला त्या ठिकाणच्या डेट डेट ज्या त्या एक्सटेंड करून दिल्या. पण आता ही लेखी जी आहे ज्यांची परीक्षा झाली आहे, आता अजून एक क्वेश्चन तुमचा इम्पॉर्टंट की सुरुवातीला काय सांगितलं होतं त्यांनी की सगळे जिल्ह्यांचे पेपर जे आहेत ते एका दिवशी होणार, मग आता एका दिवशी नाही झाले तर त्या पेपर्समध्ये पण तुम्हाला काही ना काहीतरी घोटाळा गडबड होताना दिसायचे चान्सेस आहेत, ते नाकारता येत नाहीत. पण बघूयात आपण आता जे काही होतंय, जे काही सविस्तर निर्णय घेतात ते आपण बघूयात. ठीक आहे, तर ही महत्वाची इन्फॉर्मेशन जी की पोलीस भरतीच्या दृष्टीने तुम्हाला दोन हजार चोवीस मध्ये महत्वाची आहे. सात तारखेपासून एक्झॅक्टली तुमचं हे ग्राउंड सुरू होत आहे की नाही, आज तीन वाजता जी काही व्हिडिओ कॉन्फरन्समध्ये त्यांची मीटिंग होणार आहे त्यानंतर आपल्याला कळेल की एक्झॅक्ट सात सातला हे ग्राउंड जे आहे, सॉरी ग्राउंड तर झालंच आहे ना आपलं, लेखी परीक्षा जी आहे ती सात सातला होते, ज्यांची एकोणीस तारखेला ग्राउंड झाले त्यानंतर ज्या विद्यार्थ्यांचं झालेलं आहे त्यांची की हे चालक पदासाठीची तारीख सांगितली चौदा सात दोन हजार चोवीस. तर आपण सध्या तरी बघू शकतो प्रस्तावित तारीख सांगितलेली आहे. तर व्हिडिओ जर इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. इतर तुमच्या जे काही विद्यार्थी पोलीस भरतीसाठी प्रिपरेशन करतायत ज्यांना या प्रश्नाचे डाऊट्स आहेत जे की मी तुम्हाला आता सांगितलं त्यांचं एक्सप्लेनेशन जे काही असेल ते, की माझा आता सध्या सात आठ तारखेला म्हणजे जुलैच्या सात सहा तारखेला ग्राउंड आहे किंवा नऊ तारखेला ग्राउंडची डेट आहे, मग माझे सात तारखेला आधी एक्झाम होणार का? तर नाही. त्यांनी काय सांगितलं, ज्यांची एक्झाम म्हणजे ज्यांची ग्राउंडची परीक्षा झालेली आहे त्यांची पुढे लवकर घेण्यात येईल, असं म्हणजे त्यांची सुरुवातीपासून घेण्यात सुरुवात होईल. ओके, तर व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, इतर विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. आणि आपण डेली दहा ते अकरा या टाइममध्ये सेशन्स घेत असतो. म्हणजे पोलीस भरतीसाठी मोस्ट रिपीटेड क्वेश्चनची सिरीज आहे, ती नक्की सर्वांनी जॉईन करा. हे पोलीस भरतीसाठी वज्रप्रहार नावाचं पोलीस भरतीचा संभाव्य प्रश्नसंचाचं पुस्तक आहे, अतिशय उत्तम असं पुस्तक आहे. लेखी परीक्षेला तुम्हाला चांगलीच मदत करून देणारा, जे की तुम्हाला पन्नास टक्के डिस्काउंटमध्ये परचेस करता येईल. इथे व्यंकट पाटील सर दिसतात, जे की त्यांचे बरेच विद्यार्थी आहेत, ते आता पोलीस प्रशासनामध्ये कार्यरत आहेत. त्यांनी हे पुस्तक जे आहे ते यथोचित दोन हजार तेवीस पासूनच्या आधीचे पेपर्स बघून अनालिसिस करून व्यवस्थित आपण अशा पद्धतीने बनवलं की तुमची चांगली प्रॅक्टिस होऊन जाईल. त्यानंतर हे ब्रह्मास्त्र नावाचं पुस्तक ऑल इन वन गाईड करणारं, पोलीस भरतीला जे काही महत्वाचा डेटा आहे तो सगळा याच्यामध्ये तुम्हाला बघायला मिळेल. मराठी अंकगणित बुद्धिमत्ताचे कॉन्सेप्ट वाईज टॉपिक क्लिअर केलेत. जीके साठी जो काही वास्ट सिलेबस आहे त्या ठिकाणी पोलीस भरतीला टार्गेट करून जे प्रश्न विचारले दरवर्षी विचारले जातात ते टॉपिक एकदम सविस्तर इन डिटेल तुम्हाला वाचायला मिळतील. तर हे याच्यामध्ये दोन हजार प्लस प्रश्न सुद्धा आहेत. खूप छान असं पुस्तक तुम्हाला हे सुद्धा जास्तीत जास्त डिस्काउंट मध्ये परचेस करता येईल. आता नेक्स्ट आपल्याकडे बॅचेस पण सुरू आहेत. तुम्ही पर्टिक्युलर कोणतीही एक बॅच एकशे नव्याण्णव एकशे नव्याण्णव सामान जीके पण आणि मराठी सुद्धा एकशे नव्याण्णव मध्ये ह्या बॅचेस परचेस करू शकता. आणि जर कंबाईन बॅच परचेस करायची तर सहाशे नव्याण्णव मध्ये ही बॅच परचेस करू शकता. या ठिकाणी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, अकॅडमीचा ऍड्रेस सुद्धा आहे, व्हिजिट करू शकता किंवा कॉल करून तुम्ही या ठिकाणी ही बॅच जॉईन करू शकता. रेकॉर्डेड बॅच आहे ही मराठी, जीके, गणित आणि बुद्धिमत्ताची. कॉन्सेप्ट वाईज शिकवले, हंड्रेड टेस्ट सिरीज आहेत, पीडीएफ स्वरूपात थोड्या नोट्स मिळतील, दर आठवड्याला मोफत सराव टेस्ट आहे. त्यानंतर लेक्चर वर्षभर कितीही वेळा तुम्ही हे बघू शकता. आता हा पोलीस भरतीचा युट्यूब चॅनल आहे, इथे या पद्धतीचा टेलिग्राम चॅनल सुद्धा आहे. पुढे हा पुढे दिसतोय तो हा टेलिग्राम चॅनल आहे, सेम टू सेम नाव आहे. हा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करून घ्या, कारण याच्यावरती आपण डेली दहा ते अकरा सकाळी दहाला लाईव्ह एक्झॅक्ट आपण हे सेशन घेतो. रिपीटेड क्वेश्चन्स बघतोय आपण, जे जास्तीत जास्त वेळा रिपीट झालेले आहेत. ठीक आहे, तर खूप छान असे सिरीज आहे. आपण पीवाय क्यू अनालिसिस सुद्धा आहे, प्लेलिस्ट सेपरेट बघता येईल तुम्हाला त्याची. आतापर्यंत तीन चार महिन्यांपासून आपण ही सिरीज जी आहे ते कंटिन्यू केलेली आहे. ज्यांनी पहिल्यापासून बघितले त्यांना नक्कीच या एक्झाम मध्ये फायदा होईल. लाईव्ह आपण बघतो रिपीटेड क्वेश्चन्स, तर दहा ते अकरा मध्ये हे अटेंड करा, याचा फायदा सुद्धा तुम्हाला एक्झाम मध्ये चांगला होईल. त्यानंतर ही इन्फिनिटी पोलीस भरतीचा टेलिग्राम चॅनल, याच्यावरती लाईव्ह लिंक आपली लेक्चरची शेअर केली जाते. अपडेटेड व्हिडिओज आहेत, म्हणजे कोणत्या जो कोणी अपडेट आली एक्झामची त्याचा व्हिडिओ तुम्हाला याच्यावरती बघायला मिळेल. जीकेचे क्वेश्चन सॉल्व्ह करता येतील, करंट अफेअर्स आहेत इव्हन.
इतकं सगळं तुम्हाला याच्यावरती मिळेल. इव्हन आपण जे काही सेशन्समध्ये क्वेश्चन्स घेतो, फाईल्स घेतो, त्या फाईल पण तुम्हाला इथे व्यवस्थित बघता येतील विथ एक्सप्लेनेशन. आता हा इन्फिनिटी स्पर्धा परीक्षेचा ऍप आहे, तो सुद्धा डाउनलोड करून घ्या. याच्यामध्येच आपण बॅचेस घेत असतो, तर तुम्हाला बॅचेस बघता येतील, पुस्तक परचेस करता येतील, टेस्ट सिरीज जॉईन करता येतील. व्हिडिओ जर इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून लाईक करा आणि नक्की शेअर करा. Thank you.